चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. राज्यातील महिलांसाठी आज आपण यासाठी लाईव्ह आलो आहेत की राज्यातील महिलांसाठी महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी काही निकष ठेवण्यात आले आहेत. यासाठी आपण लाईव्ह आलो आहोत आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कोणकोणते डॉक्युमेंट्स या योजनेसाठी लागणार आहेत हे आपण सविस्तर बघणार आहोत या लाईव्हच्या माध्यमातून. आणि आपल्या जर चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण लाईव्हच्या माध्यमातून या योजनेची माहिती सर्व पूर्ण डिटेलमध्ये बघूया. योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पण या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, अर्ज भरताना कोणकोणते कागदपत्रे लागतात, अर्ज कुठे आणि कसा भरायचा याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. आपण A to Z माहिती या माध्यमातून बघणार आहोत आणि कधीपासून पैसे मिळायला चालू होणार आहे, कोणाला लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्रातील वय वर्षे 21 ते 65 वयोगटातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा निराधार अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळावा यासाठी सरकारने योजनेसाठी पात्रता निकषामध्ये काही सुधारणा पण केलेल्या आहेत. त्याचबरोबर काही अटी शिथिल केलेल्या आहेत आणि 31 ऑगस्ट पर्यंत 2024पर्यंत अर्ज करण्यात असलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर आता आपण पाहू की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजना पात्रतेचे निकष, पात्रता काय काय लागणार आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे की या लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. यानंतर आता आपण बघू की राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. कमीत कमी वय 21 वर्षे ते जास्तीत जास्त वय हे 60 वर्षे होईपर्यंत अर्ज करता येणार आहेत.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख म्हणजे त्या लाखापेक्षा जास्त नसावे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोण अपात्र असतील आपण ते पण बघूया. माझी लाडकी बहीण योजनेसाठी काही अपात्र निश्चित करण्यात आले आहेत. अपात्रतेसाठी अट निश्चित करण्यात आले आहेत, ते आपण सविस्तर बघू. एक म्हणजे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे असे अपात्र असतील, अशा महिला अपात्र असतील. ज्या कुटुंबातील सदस्यता आयकरदाता आहे किंवा त्याचा टॅक्स कटतो अशा महिला अपात्र असतील. ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी म्हणून सरकारी विभागात काम करणारे अधिकारी असतील, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत असे अधिकारी, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले अथवा स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. आता आपण सविस्तर बघू की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपये जास्त लाभ घेतला असेल असे पण अपात्र असतील. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत असे अपात्र असतील, अशा महिला अपात्र असतील. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत असे पण अपात्र असतील. ज्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे असे पण महिला अपात्र असतील. ज्याच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर आहेत असे पण अपात्र महिला असतील. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर कागदपत्रे द्यावी लागणार. या योजनेच्या पात्र निकषामध्ये रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक करण्यात आलेले आहे. आता लाभार्थी महिलेला रहिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर इतर पर्याय पण देण्यात आलेले आहेत, पण लाभ घेऊ शकता. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लागणारी कागदपत्रे आता आपण बघू. याची यादी आपण सविस्तर बघू. या योजनेसाठी लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत हे आपण सविस्तर बघू. एक लाभार्थी महिलेचं आधार कार्ड लागेल. यानंतर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्रातील जन्माचा दाखला. यानंतर सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स असणे गरजेचे आहे. यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो असणे गरजेचे आहे. शिधापत्रिका, राशन कार्ड असणे गरजेचे आहे आणि योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबत बद्दलचे हमीपत्र असणे गरजेचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेचा अर्ज कसा कसा भरायचा याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहू. योजनेसाठी अर्ज पोर्टलवर आपल्याला भरायचा आहे किंवा मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन आपण अर्ज करू शकता, ऑनलाईन अर्ज भरू शकता. पात्र असलेल्या महिलांनी ऑनलाईन अर्ज भरू शकता. ज्या महिलेला ऑनलाईन अर्ज करता येणार नाही त्यासाठी त्यांनी अंगणवाडी बाल केंद्र, अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी किंवा ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असतील. भरलेला अर्ज अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात किंवा सेतू सुविधा केंद्रात नियुक्त कर्मचारी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करण्यात येतील. अर्ज दाखल केल्यानंतर त्याला पोच पावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. यासाठी त्या महिलेने कुटुंबाचे ओळखपत्र म्हणजे शिधापत्रिका, राशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड सोबत असणे आवश्यक आहे. आता आपण पाहू, रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर 15 वर्षापूर्वीची ही कागदपत्रे द्यावी लागणार. राशन कार्ड असेल, रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, हे जेही नसेल तर जन्माचा दाखला पण आपण देऊ शकता. या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र असणे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 5 एकर शेती अट वगळण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता या योजनेतील लाभार्थी महिलांची वयोमर्यादा ही आधी 21 वर्षे ते 60 वर्षे होती. आता यानंतर ती 21 वर्षे ते 65 वर्षेपर्यंत करण्यात आलेली आहे. ह्या नियम अटी चेंज होऊ शकतात. फॉर्म भरण्याच्या आधी तुम्ही नियम अटी चेंज करू शकता, सॉरी, वेळोवेळी बघू शकता नियम अटी काय बदल झालेला आहे. इतर राज्यातील महिलाही अर्ज करू शकता. परराज्यात जन्म झालेल्या महिला किंवा महाराष्ट्राच्या रहिवासी असलेल्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल किंवा अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे माझी लाडकी बहीण योजनाचे डॉक्युमेंट्स, उत्पन्नाचा दाखला नसेल तर काय कराल? तर या योजनेसाठी 2.5 लाखाच्या उत्पन्नाची अट आहे. मात्र उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर त्यांचे पिवळे आणि केशरी राशन कार्ड आहे, त्यांनी उत्पन्न दाखल प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेले आहे. ते राशन कार्ड जोडून अर्ज भरता येणार आहेत. योजनेत कुटुंबातील एक पात्र विवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ह्या लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. Amol Tathe YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राबरोबर जास्तीत जास्त मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.